म्हणजे डिसेबिलिटी सेक्टरचा जगातला आता प्रचलित रंग आहे किंवा ऍक्सेप्टेड कलर आहे डिसेबिलिटी सेक्टरचा. आणि जल्लोषी सेलिब्रेशन, युफोरिया आणि दिव्यांगांचा महाउत्सव. तुम्ही बघाल, सगळे महाउत्सव लिहिले आपण, तर महा म्हणजे महाराष्ट्राचं कनेक्शन आहे, पण महाउत्सव मोठा उत्सव आहे. यात महत्वाचा विषय असा आहे की कुठल्याही भारतातल्या, माझ्या माहितीमध्ये तरी कुठल्याही महानगरपालिकेच्या स्तरावरती असा कार्यक्रम झालेला नाही. फक्त गोव्याला झाला दोनदा आणि मग दिल्लीला एकदा झालाय सेंट्रल गव्हर्नमेंटकडे. तर हा खूपच मोठा कार्यक्रम आहे. मी आपल्याला ब्रीफ सांगतो याचा उद्देश काय तो आम्ही
अभिजित, एक सेकंड. त्याच्यामध्ये आम्ही गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या सोबत पण कोलॅबोरेट करतोय. Conference of Disability, State Disability Commissioner जे असतात, त्यांचा एक वर्षाला एक वेळा कॉन्फरन्स असतात. तर ते Secretary, Government of India, Ministry of Empowerment of Disabled Persons, Persons with Disability, त्यांचे सेक्रेटरी सर सुद्धा याच्यासाठी येणार आहे आणि त्यांनी त्यांचे सर्व आपले देशाचे सर्व राज्याचे जे डिसेबिलिटी कमिशनर आहे, ते पण आपल्या त्यांच्या कॉन्फरन्स याच्या सोबतच पॅरलली होतोय. ती कॉन्फरन्स डबल ट्री हिल्टनला राहणार आहे. तो एक त्यांचा ऑफिशियल कॉन्फरन्स असतो, पण ते सगळे इन्व्हॉल्वमेंट त्यांचा पर्पल जल्लोषी पण राहणार आहे. आणि तो पण एक याच्यामध्ये आपण गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि आपला गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचा जे सुद्धा डिसेबिलिटी कमिशनरेट आहे, त्यांच्यासोबत सुद्धा आपण याच्यामध्ये कोलॅबरेट. हा, ठीक आहे ना.